नागपूरमधील हुडकेश्वर पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या म्हाळगीनगर चौकातील नरेंद्र सावजी भोजनालयात ऑपरेशन थंडर अंतर्गत अवैधरित्या दारू पिण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर तिथे रविवारच्या रात्री अचानक धाड टाकण्यात आली. या ठिकाणाहून किमान 50 ते 60 देशी आणि विदेशी दारूंच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या आणि अवैधरित्या दारू पिताना अंदाजे 20 लोकांवर तसेच नरेंद्र भोजनालयाचे मालक नरेंद्र मधुकर डोरलीकर यांच्यावर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नागपूर पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनाने हुडकेश्वर सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विन कुमार खेडीकर, NDPS, excise आणि सहकाऱ्यांच्या संयुक्त टीमच्या सहाय्याने या ऑपरेशन पार पाडण्यात आले. या प्रकरणात पोलीस पुढील तपास करत आहे.
पोलीस स्टेशन हुडकेश्वर अंतर्गत म्हाळगीनगर चौकात नरेंद्र सावजी भोजनालय हे अवैधरित्या दारू पिणाऱ्यांना जागा उपलब्ध करून देत असल्याबाबत माहिती मिळाल्याने माननीय पोलीस आयुक्त सिंगल साहेब यांच्या मार्गदर्शनात आणि आदेशाने NDPS पथक येथील PI Gulhane साहेब व त्यांची टीम तसेच एक्साईजची टीम आणि पोलीस स्टेशन हुडकेश्वर येथील पोलीस स्टाफ यांच्या मदतीनं सदर हॉटेल भोजनालय जे आहे त्यामध्ये जाऊन पाहणी केली असता तिथे काही इसम जेवण करत असताना दारू पित असल्याचे दिसून आले. तसेच त्या हॉटेलची पाहणी केली असता मोठ्या प्रमाणात देशी विदेशी दारूच्या खाली बॉटल मिळून आल्या आणि काही अर्धवट पिलेल्या दारूच्या भरलेल्या विदेशी दारूच्या बॉटल मिळून आल्या. त्यामुळे सदर भोजनालयाचे जे मालक आहेत नरेंद्र मधुकरराव डोरलीकर यांच्यावर सेक्शन 68 महाराष्ट्र प्रोहिबिशन ॲक्ट यांच्या अन्वये कारवाई करण्यात आली. तसेच जे दारू पिणारे इसम आहेत त्यांच्यावर सेक्शन 84 महाराष्ट्र प्रोहिबिशन ॲक्ट अन्वये कारवाई करण्यात आली.
रिपोर्ट विशाल बांबडवार, Lokvahini Media, Nagpur.